लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याची ऑफिशियल अपडेट महिला व बाल विकास मंत्री आदितीजी तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून ट्विट करून दिलेले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे. तर भगिनींच्या काही अकाउंटमध्ये जो आहे, काही भगिनींच्या बँक अकाउंटमध्ये जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे आणि ज्या उर्वरित भगिनी आहेत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये तर लवकरच जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे की त्यांचा ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे. जर तुमच्या अकाउंटमध्ये जर हप्ता जमा असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि अशाच नवीन माहितीपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.